AMRAVATI शहरात गोवंशची तस्करी करीत असल्याची गुप्त माहिती मिळताच गोरक्षण हिंदू दलाच्या कार्यकर्त्यांनी गोवंश वाहनाचा विद्यापीठ मार्गावरून फिल्मी स्टाईलने पाठलाग केला. या दरम्यान गोवंश वाहन चालकाने वाहन थेट गोरक्षण कार्यकर्त्याच्या अंगावर आणण्याचा सुद्धा प्रयत्न केला. एम तीस बी डी सहा तीन दोन दोन क्रमांकाचे वाहन अडवून गोरक्षण दलाच्या कार्यकर्त्यांनी काचा फोडून आपला संताप व्यक्त केला. वाहन चालकाने तात्काळ वाहन सोडून पळून गेला. या दरम्यान शेकडो नागरिकांनी गाडगेनगर पंचवटी चौकात मोठी गर्दी केली. याच मार्गाने जाणारे प्रहारचे वसू महाराज यांनी सुद्धा घडलेला प्रसंग बघितला. जनावरांना निर्दयतेने कोंबून वाहतूक केल्याबद्दल आपली नाराजी सुद्धा व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच क्यू आर टी पोलीस ताफ्यासह गाडगेनगर पोलिसांनी धाव घेऊन घटनेवर वेळीच नियंत्रण आणले. यावेळी वाहनातून एकावर एक कोंबलेले बारा गोवंशची सुटका करून गोवंशची व गोरक्षणात रवानगी करण्यात आली.
हो, अतिशय हा दुर्दैवी प्रकार उघडकीस आलेला आहे. एका छोट्याशा गाडीमध्ये कमीत कमी बारा ते तेरा काही गाई आहे, काही गोरे आहे, कोंबून कोंबून एकमेकाच्या अंगावर बांधून, हातपाय बांधून, त्यांचे पाय बांधून, मुस्कटं बांधून एका, एका छोट्याशा गाडीमध्ये इथून वाहतूक चालू होती. काही गोरक्षक लोकांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या अंगावर गेले ते, त्यांच्या अंगावर सरळ गाडी टाकली, त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तरुण परंतु तरीही त्या गोरक्षकां मुलांनी ते जीवाची पर्वा न करता ती गाडी अखेर पंचवटी चौकात अडवली. पोलिसांना इन्फॉर्म केले. जेव्हा इथं प्रत्यक्षदर्शी मी स्वतः इथे पोचलो तेव्हा अतिशय निर्दयपणे निर्दयी वागणूक या जनावरांना देत होती.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
माझा एक विचार आहे की साईडने घेऊन येऊ.